भाजपचे प्रदेशाध्यक्ष हे माझ्याबद्दल जे बोलले यासाठी त्यांचा आभारी आहे. त्यांची राजकीय संस्कृती काय हे कळलं त्यासाठी आभारी आहे. बावनकुळे यांचं आकलन ग्रेट आहे. हा वारकरी संप्रदायाचा समतेचा महाराष्ट्र आहे. शाहू, फुले, आंबेडकर यांनी महाराष्ट्र पुरोगामी बनवला आहे. पुरोगामी कार्यकर्त्यांबद्दल अशा पद्धतीने व्यक्त होत असाल तर यातून तुमची संस्कृती दिसून येते. भाजपचे लोक हे धीरेंद्र शास्त्री महाराज यांना घेऊन फिरत होते. ते छूत अछूत भेदभाव पाळतात. संभाजी भिडे महात्मा गांधी मुस्लिम माणसाची उपज आहे म्हणतात. ते संभाजी भिडे आमचे गुरुजी आहे असं म्हणणारे ही तुमची संस्कृती आहे, त्यामुळे तुम्ही तसेच वागणार. आम्हाला सोडलेले माणूस म्हणत असाल तर तुमचे पाय कुठे आहे हे समजा. याचे परिणाम निश्चितपणे भोगा. आरोप करताना जी पूर्वतयारी करावी लागते ती पूर्वतयारी केली, त्यानंतरच गंभीर आरोप केले. पुरावे काय हे जाहीररीत्या सांगू शकत नाही.
की तुमच्यासारखे 68 ते 70 लोक जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने फक्त जहरी टीका करण्यासाठी सोडले आहे, जेणेकरून समाजात तेढ निर्माण व्हावं आणि पुन्हा 50 वर्षे मागं महाराष्ट्र जावं, हा त्यांचा हेतू आहे.
खरं म्हणजे भाजपचे अध्यक्ष बावनकुळे यांचे आभार. त्यांची राजकीय संस्कृती काय आहे ते त्यांनी जाहीरपणे व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे आभार. माझ्यासारखे कार्यकर्ते, महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असे कार्यकर्ते, आणि त्यांना जर कोणी असं म्हणत असेल की जहरी टीका करण्यासाठी त्यांना कोणीतरी सोडलेलं आहे, कोणाच्या तरी सांगण्यावरनं ते काम करत आहेत, याचा अर्थ त्यांचा महाराष्ट्रासंबंधीचा जो समज आहे, महाराष्ट्रातल्या समाज जीवनाविषयीचं जे त्यांचं आकलन आहे ते अतिशय ग्रेट आहे आणि म्हणूनच ते या स्टेजपर्यंत पोचणार आहेत. प्रत्यक्षामध्ये हा जो महाराष्ट्र आहे तो संत ज्ञानेश्वर, संत नामदेवांपासून चालत आलेल्या वारकरी संप्रदायाच्या समतेच्या मार्गाचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांनी सुद्धा या पद्धतीची समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून आपण शिवाजी महाराजांना एवढं मानतो. त्यानंतर शाहू, फुले, आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, आगरकर या सगळ्या मंडळींनी या महाराष्ट्राला पुरोगामी बनवलेला आहे. पुरोगामी महाराष्ट्र म्हणजे काय? तुम्ही कोणत्याही जातीमध्ये जन्माला आला, कोणत्याही धर्मामध्ये जन्माला आला तरीही तुम्ही समान आहात, माणूस म्हणून तुम्हाला सन्मान आहे. या पद्धतीची वर्तणूक, या पद्धतीची वागणूक, या पद्धतीचा सन्मान देणं याला खऱ्या अर्थानं पुरोगामित्व असं म्हटलं जातं. आणि महाराष्ट्रातल्या जर पुरोगामी कार्यकर्त्यांबद्दल या पद्धतीनं तुम्ही व्यक्त होत असाल, यातनं तुमची संस्कृती दिसून येते. आता मी प्रतिप्रश्न करतो, बावनकुळेजी, तुमचे लोक महाराष्ट्रभर घेऊन हिंडले धीरेंद्र कृष्ण महाराजांना. ते जाहीररित्या म्हणत होते, सुभाष बाबू कहते थे कि मुझे खून दो, मैं आपको आज़ादी दूंगा, आप मेरा साथ दो, मैं आपको हिंदू राष्ट्र दूंगा. आणि त्यांचा व्हिडिओ अतिशय प्रसिद्ध आहे. एक अछूत माणूस त्यांच्या पायावर डोकं ठेवायला आला आणि हे धीरेंद्र कृष्ण महाराज म्हणतात, तुम अछूत हो, हमें छुओ मत, हम ब्राह्मण है. हे तुमचं हिंदू राष्ट्र महाराष्ट्रात आणायचं आहे तुम्हाला? ज्यावेळेस संभाजी भिडे अमरावतीमध्ये असं बोलतात की महात्मा गांधी एका मुस्लिम माणसाची उपज आहे, मुस्लिम मालकाची उपज आहे, म्हणजे महात्मा गांधींची आई, स्पष्टता बोलतात ते, महात्मा गांधींची आई अमुक अमुक मुस्लिम मालकासोबत झोपली होती आणि त्यातून महात्मा गांधींचा जन्म झालेला आहे. इतकं असंस्कृत बोलणाऱ्या माणसाबद्दल जेव्हा विधानसभेमध्ये प्रश्न विचारला जातो त्यावेळेस
आरोप केले होते त्याचा त्यांनी काल की हो खरं आहे, श्याम मानव खरं म्हणतायत असं काल बोलले होते. आज त्यांनी एक पेन ड्राईव्ह दाखवत की त्या आरोपांशी संबंधित पुरावे जे आहेत ते या पेन ड्राईव्हमध्ये आहेत आणि पुराव्याशिवाय आम्ही म्हणजे तेही आणि तुम्हीही बोलत नाहीत असं दावा केलेला आहे. ते पुरावे एकतर काय आहे आणि तुमचं त्यांच्याशी काय त्या पुराव्याबद्दल बोलणं झालं आहे का? तुम्ही ते पुरावे स्वतः पाहिले आहे का म्हणून तुमची खात्री पटली आहे?
बेसिकली मी कालही तुम्हाला सांगितलं की तुम्ही जे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट आहात, मीही आहे, दीर्घकाळ काम केलेलं आहे, त्यानंतर मी हजारो एक्सपोजर्स केलेले आहेत आणि प्रत्येक एक्सपोजर कोर्टामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे जी पूर्वतयारी करावी लागते ती करावीच लागते. त्याशिवाय इतके गंभीर मुद्दे मी जाहीररित्या मांडणार नाही. मला खात्री झाली म्हणून जाहीररित्या मी मांडणी केलेली आहे आणि ह्या गोष्टी सांगायच्या नसतात याची तुम्हालाही कल्पना आहे, मलाही कल्पना आहे.